अगोदर दांडेगावकर साहेबांनी केले नाही.
केले नाही. आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत. काय सांगणार, यावेळेस कोणाला साथ असणार?
राजूभाई नवघरे.
त्याच्यामुळे?
कामं चांगले केले.
तुमचं गाव का पूर्ण वन साईड राजूभाईकडे का?
वन साईड गाव काम राजूभाईकडे.
नाही. ते देत नाहीत म्हणाले.
कोण माहिती देत नाही?
ते म्हणाले ओळख देत नाहीत.
देतात असे कसं? हा, ओळख देतात, ओळख काऊन देत नाही?
तुमच्या समोरच ओळख देत नाहीत म्हणाले ना दांडेकर साहेब.
ते माणसालाच ओळखीत नाहीत तर मग त्यांना निवडून देऊन काही अर्थच नाही.
माणसाला ओळखत नाही?
नाही, ओळखत नाहीत. कार्यकर्त्याला पण ओळखत नाहीत. गावात फक्त दोन दोन कार्यकर्त्याला ते ओळखीतात.
वगैरे ओळखतात का?
लहान लेकराला पण ओळखीतात आणि राजू नवघरेचा मोबाईल नंबर लहान लेकरापाशी पण असतो.
नमस्कार, मी देवा चपटे. आपलं DC9 Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी आहे वसमत विधानसभेतील आडगाव या गावामध्ये. एकंदरीत आमदार नवघरेंनी 5 वर्षात काय विकास केलाय, थेट आपण आडगाव येथील नागरिकांना विचारणार आहोत. एकंदरीत काय सांगसाल, 5 वर्षामध्ये काय विकास झालाय का?
भरपूर विकास झालेला आहे. हो.
काय विकास झाला?
खूप झालेला आहे. आडगाव सावंगी रोड झालेला आहे एक 7 कोटी रुपयाचा. स्मशानभूमीची संरक्षण भिंत दिलेली आहे. आडगाव इथे गट्टूचे रोड झालेले आहेत. दर्गा परिसर इथे विकास निधी आलेला आहे. महादेव मंदिर इथे बी विकास निधी आलेला आहे. एकंदरीत 11 ते 12 कोटी रुपयाचा भरभरून असा विकास झालेला आहे आडगावमध्ये.
5 वर्षात तुमच्या गावात विकास झालाय का?
झाला, विकास झालेला आहे.
काय विकास झाला?
हा?
काय विकास झाला?
रस्त्याचा झाला, डबल निधीचा, मंदिराचा, समाज मंदिराचा झालेला आहे. आणि निधीचा विकास करणे या प्रत्येक आमदाराचं कामच असते, त्याच्यामुळे निधी विकास झालेला आहे.
तुमची साथ कोणाला असणार आहे?
बापू.
त्याच्यामुळे विकास झालाय म्हणतात.
विकासाला नाही, आमचे गुरु असल्यामुळे.
बरं, विकासाला साथ नाही, तुमचे गुरु असल्यामुळे.
गुरुला साथ आहे. गुरुला साथ द्यावा लागेल ना.
बर, आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत. 5 वर्षामध्ये आमदार नवघरेनं काय विकास केला?
ह्या 5 वर्षामध्ये भरपूर असा विकास झालेला आहे. विशेषतः तालुक्याचाच विकास झालेला आहे. आडगावमध्ये आडगाव ते सांगी हा 7 किलोमीटरचा रस्ता झालेला आहे. त्या रस्त्याची अवस्था अतिशय दुर्दैवी होती. ते रस्ता झाल्यामुळे वाहतुकीला याचा खूप फरक पडलेला आहे. गावामध्ये स्मशानभूमी झालेली आहे, महादेवामध्ये सभा मंडप दिलेले आहेत. असा भरपूर विकास झालेला आहे.
दांडेगावकर साहेबांच्या काळात झाला नाही का?
नाही, दांडेगावकर साहेबाच्या काळात विकास झालेला नव्हता. यावेळेस भयानं भरपूर असा विकास केलेला आहे. त्याच्यासोबतच महिलांचे खोळ्याचे ऑपरेशन असतील, डोळ्याचे असतील, हॉस्पिटलचे असतील, प्रत्येक वेळी भयानं सहकार्य केलेलं आहे.
यावेळेस कोणाला साथ असणार आहे मग तुम्ही?
राजूभाई नवघरे.
त्याच्यामुळं?
कारण त्यांनी आमच्या गावामध्ये जवळपास 11 कोटीचा निधी टाकलेला आहे आणि या विकासासोबतच त्याचे जे सामाजिक कार्य आहे, हे सामाजिक कार्य नाही, कोणत्याच प्रकारचं नव्हतं.
दांडेगावकर साहेबांचं सामाजिक कार्य नव्हतं?
आणि त्यांनी सामाजिक उपक्रम सुद्धा राबवलेले आहेत. त्यांच्या प्रतिष्ठानमार्फत त्यांनी डोळ्याचे ऑपरेशन असो, गर्भपिशव्याचे ऑपरेशन असो, कर्णबधिरांना.
यावेळेस मग तुम्ही नवघरे सोबत आहेत?
नवघरे सोबत आहे.
काय सांगसाल, 5 वर्षात विकास झालाय का?
5 वर्षात काय ना भाऊ, येईनच केला राजूभाई नवघरे.
दांडेगावकर साहेबांनी केलं नाही?
नाही, त्यानं काय केलं आता?
त्याच्या कार्यकाळात केलं असेल.
काय काहीच त्याच्या काय याच्यात म्हणजे दाखिले नाही त्यानं हा?
चार उमेदवार आहेत, मग कोणासोबत आहेत?
आम्ही हे राजूभाई नवघरे.
सध्या पाहिजे हो.
तुम्ही कोणासोबत?
त्याच्यासोबतच आहे.
दांडेगावकर साहेब पण नाहीत.
नाही, राजू वगैरे आपलं काम केलेलं आहे.
काय काम केलं?
दवाखान्यात दाखल माणसाला. हा.
कोणा माणसाला?
आपल्या माणसाला स्वतः. हा.
तुमची कोणाला साथ असणार आहे?
एक आमचं कुठे एक बोलणार.
तुम्ही वसमत विधानसभेचे नाही?
आहे ना.
मग यावेळेस साथ कोणाला असणार?
साथ देऊ कोणाला तरी.
कोणाला तरी म्हणजे?
एका कोणाला तरी मतदान करावंच लागणार आहे.
विकास कोणी केलाय? विकास दांडेगावकरांनी केलाय का नवघरेंनी केला?
नोकऱ्याने केलं असं.
दांडेगावकरांनी केलं नाही?
केलं, आधी केलाच ना. हो.
यावेळेस साथ असेल कोणाला तुमचं? मतदान तर एकाला टाकावं लागणार.
हो, कोणाला तरी करू ना माझा चार चार उमेदवार आहेत, ते महाराज बी आहेत, हा दुसरे वंचितचे बी आहेत, हा कोण दुसरे एखाद्या.
हवा कोणाची आहे मग?
हा दोघांची, दांडेगावकर आणि यांची नवघरे.
महाराजच नाहीत.
महाराज बी आहे.
बरं, तीन उमेदवाराची हवा आहे. तुमची कोणाला असणार आहे सर?
हो.
त्याच्यामुळे?
कारण काम विकास कामं भरपूर केले.
दांडेगावकर साहेबाच्या काळात झालं नाही?
नाही. हो.
तुमचं गाव कोणतं मग?
आडगाव.
तुमची कोणाला साथ असणार आहे?
राजूभाई नवघरे.
दांडेगावकर साहेबाच्या काळात झालं नाही का?
त्या काळात झाले असतील कामं, मात्र आता सध्या काही नाही ते इथे.
तुमची?
आमची राजूभाई नवघरेलाच आहे.
त्याच्यामुळे?
म्हणजे रस्ता झाला ना मग सावंगी हे 7 किलोमीटर.
आधी झाले नाही का रस्ते?
नाही, अगोदर दांडेगावकर साहेबांनी केले नाही.
केले नाही. तर आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत. काय सांगणार, यावेळेस कोणाला साथ असणार आहे?
राजूभाई नवघरे.
त्याच्यामुळे?
कामं चांगले केले.
तुमचं गाव का पूर्ण वन साईड राजूभाईकडे ते का?
वन साईड गाव काम राजूभाईकडे.
दांडेगावकर साहेबाच्या काळात झालं नाही विकास?
विकास झाला नाही ना, तितका पाहिजे तितका विकास झाला नाही ना. या काळात भरपूर विकास झाला साहेबाच्या काळात, भैयाच्या काळात.
तुमची कोणाला साथ असणार आहे?
राजू नवघरे.
त्याच्यामुळं दांडेगावकर साहेब च्या काळात झाला नाही विकास?
10 वर्ष दांडेगावकर साहेबाचं आम्ही काम केलं आणि सच्चे कार्यकर्ते आम्ही ते होतो. ज्यावेळेस आम्ही कधी कारखान्यात भेटायला जातो, त्यावेळेस ते फक्त विचारतात कोण्या गावचे आहेत आणि असं त्यांना तुम्ही विचारा, तसं काही नाही, नावासहित त्यांना माहीत आहे. पण ते माणसालाच ओळखीत नाहीत तर मग त्यांना निवडून देऊन काही अर्थच नाही.
माणसाला ओळखत नाही?
नाही ओळखत नाहीत, कार्यकर्त्याला पण ओळखत नाहीत. गावात फक्त दोन दोन कार्यकर्त्याला ते ओळखीतात.
वगैरे ओळखतात का?
लहान लेकराला पण ओळखीतात आणि राजू नवघरेचा मोबाईल नंबर लहान लेकरापाशी पण असतो.
मामा, तुमची कोणाला साथ असणार आहे यावेळेस? तुमची यावेळेस कोणाला साथ असणार आहे? चार उमेदवार आहेत वसमत विधानसभा.
आपण तुतारीला देणार आहे सर.
त्याच्यामुळे?
तू वयस्कर माणूस आहे, पहिले त्याने काम केलेले इथं. हो.
नवघरेने केलं नाही?
नवघरेने केलं, पण काय केलं? कुठं केलं, कुठं केलं नाही.
ते तर म्हणाले विकास केला म्हणाले.
केला नाही त्याने. कसा केला? अर्धवटी विकास पूर्ण केला का?
पूर्ण नाही विकास केला.
केला.
अर्धवट केला पुरं.
इथे सगळी कामं झाली म्हणाले.
हो, ते म्हणतात ना झाले, आम्ही म्हणतो ना नाही. हो.
दांडेगावकर साहेबांनी काय केलं?
त्यानं काहीच केलं नाही, पण पहिला जुना माणूस आहे.
काही केलं नाही, जुना माणूस.
अनुभव आहे त्याला. हो.
आपल्यासोबत आणखी काही आहेत? मामा, काय विकास झालाय वसमत इथं आडगाव मध्ये?
आडगावमध्ये काय नाही, दांडेगावकर की मालाला भाव नाही. आता काही बदललं, काही जरा फरक बसेल.
तुम्ही कोणासोबत आहे, दांडेगावकरांसोबत आहेत का नवघरेंसोबत?
नाही, आम्ही दांडेगावकर मत करणार.
कशामुळे?
कशामुळे? काहीतरी बदलल्यावर काही मालाला भाव येईल आता.
तुमच्या गावात विकास झालाय म्हणतात.
काय काय झाला असं आमचा काय काय झालं? 400 कटा सोयाबीन आहे, 3 वर्ष झाली, मालाला भाव नाही, काही नाही. हो.
रस्ते नाल्या झाले म्हणतात.
रस्ते नाले झाले, मग हे मालाला भाव नाही ना, काय करायचं?
शेतकऱ्याच्या मालाला भाव.
हो, काही बदलल्यावर फरक बसल. 400 कटा आहे माझ्यापेक्षा सोयाबीन, काय करावं त्याला, दोन खाऊ काय? हा? बदलला तर काही फरक बसल.
तुमच्या गावामध्ये जास्त हवा कोणाची, नवघरेंची आहे का दांडेगावकरांची?
आता चालू जवळ, मी कपाला काही माहित नसतं मग आमचं मत-
नाही, गावामध्ये जास्त पसंती कोणाला आहे, नवघरेंना आहे का दांडेगावकर?
मी बघा, जास्त हेच होत नाही. आमचं मत आम्ही मांडलं, बाकीचं काय आम्हाला माहित नाही हो.
आपल्यासोबत आणि काय आहे? ते म्हणतात नवघरेंना काहीच विकास केला नाही.
असंख्य शेतकऱ्याची अडचण हजारो वर्षापासून होती. प्रत्येक माझ्या आमदारांनी इथे फक्त नारळ फोडण्याचं काम केलं होतं, पण राजूभाई नवघरे यांनी या रस्त्याचं आता मजबूतीकरण केले. तुम्ही तिकडच्या शेतकऱ्यांची बाईट घ्या, आमच्यासारखे
शेतकऱ्याला भाव
आता ते केंद्र शासनाची ती चूक आहे. हे केंद्र शासनाचं काम असतं आधारभूत किमती वाढवणं आणि शेतकऱ्यांना भाव देणं, हे केंद्र शासनाचं काम असतं. आणि केंद्र शासन आणि राज्य शासन हे सध्या
प्रश्न सगळे सुटलेत का आडगावचे?
सध्या पाहिजे शाळेचा प्रश्न सुटला, गावात अण्णाभाऊ साठे वसतिगृह झालं, महादेव मंदिरामध्ये खूप निधी आणला, दर्ग्यामध्ये आणला. सर्वसमावेशक सर्व समाजाबद्दल एक चांगल्या प्रकारचा निधी देण्याचं काम आतापर्यंतच्या आमदारापैकी राजूभैया नवघरे यांनी भरपूर निधी आतापर्यंत आपल्या गावामध्ये दिला. याची जर तुलना करायची म्हणलं तर पर्सनली तुम्ही लोकांना विचारू शकता की बाकीच्या आमदारांनी एवढा निधी दिला का?
दांडेगावकर साहेबाच्या काळात झाला नाही का विकास?
पर्सनली तुम्ही लोकांना विचारू शकता की बाकीच्या आमदारांनी एवढा निधी दिला का?
दांडेगावकर साहेबाच्या काळात झाला नाही का विकास?
त्यांच्या काळामध्ये फक्त लाखोत निधी यायचा, इथं कोट्यामध्ये निधी आला. हे दोघांमधला फरक आहे काय. आणि विशेष म्हणजे दांडेगावकर साहेब राष्ट्रवादीच्या ग्रामपंचायत सदस्यांना सुद्धा ओळखत नाहीत, तर बाकीच्या प्रचार करणाऱ्या कार्यकर्त्याला कधी ओळखतील? इथे ह्या माणूस कोणता पदाधिकारी असो, सामान्य माणूस असो का कोणी असो, नावानिशी ओळखतो. आडगावमध्ये 3500 मतदान आहे, 1000 मतदाराचे कॉन्टॅक्ट नंबर माणसापाशी सेव आहेत. कुणाचा दवाखान्याचे असो, कोरोना काळामध्ये मी स्वतः ऍडमिट होतो, माझ्या 3 वेळेस मला राजूभाई नवघरे भेटायला आले. तिथं आरोग्याचा माझा काय प्रश्न आहे त्यांनी हे केला. मी सुद्धा दांडेगावकर साहेबाचा कार्यकर्ता 25 वर्षापासून होतो. मी ऍडमिट होतो का, मी मरत होतो का, काय होतो का, हे त्यांना काही देणं घेणं नव्हतं. त्यांनी कधी दखल सुद्धा घेतली नाही कार्यकर्त्याची की त्यांचा आजार पण काय काय माझी साथ नवघरे साहेबांना आणि ते निश्चितच 50,000च्या मताधिक्याने निवडून येतील आणि आडगावमधून त्यांना भरघोस मतदान होईल.
तुमची साथ तुमची साथ नवघरेंना असणार. नक्कीच. आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत. ते म्हणतात की दांडेगावकर साहेब ओळख देत नाहीत.
अहो, आम्हाला काहीच माहित नाही. आम्ही राहणार राहणार माणसं, काय तेवढं आम्हाला माहित.
ओळख देतात का नाही? ते देत नाहीत म्हणाले.
कोण माहिती देत नाही?
ते म्हणाले ओळख देत नाहीत.
देतात असं कसं? हा, ओळख देतात, ओळख काऊन देत नाही?
तुमच्या समोरच ओळख देत नाहीत म्हणाले ना दांडेगावकर साहेब.
नाही नाही, देतात ओळख, देतात ओळख, काऊन देत नाही ते?
तुमचं गाव वन साइड नवघरेकडे आहेत म्हणतात.
नाही, इकडे काय तिकडे काय चालतच राहत असते. हा, मग असे एकाच बाजूकडून थोडीच राहतात, असे काय तसे काय चालत राहतात आणि मी इकडे नाही इकडे आहे.
प्रश्न सुटले म्हणतात ते सगळे त्यांच्या काळात.
सुटले सुटले तरी बी समजे एकाच्या मागे नसतात, चारीकडे चार तिकडे चालतात, असं राहते. हं? एकाच्या मागे थोडंच होय.
तुम्हाला कोणता प्रश्न असा मार्गी लागला नाही वाटते, आडगाव मधला लागायला पाहिजे होता?
आम्ही मार्गाला आम्ही जास्त जात नाही, मी शेतात.
नाही, विकास काय काम व्हायला पाहिजे होतं असं वाटतं, ते झालं नाही.
आम्हाला त्या कामातलं काही शेतच नाही, दखल नाही कामाचं काय आम्हाला हे नाही. ते हिंडणार फिरणार माणसाला माहिती आहे कोणते काम काय करायचे हे ते. हा, आम्ही येऊन शेती जाणार माणसं, आम्हाला काय कामाचं तेवढा संबंध पडणार.
आपल्यासोबत काय आणखी नागरिक आहे तिकडं. भाऊ, 5 वर्षात विकास झालाय का आडगाव मध्ये?
हा, विकास आहे ना.
काय झालं?
काय ते माहित आपल्याला नाही कळत, शेतातलं काम कळतंय आम्हाला.
शेतकऱ्याचे प्रश्न मार्गी लागले का? आमदारांनी मार्गी लावले का?
हो, लावलेत ना.
जयप्रकाश दांडेगावकर, नवघरे, चार उमेदवार असे आहेत. तुमची साथ कोणाला असणार?
तुतारी.
तुतारी कशामुळे?
हो, आता ते कसं गुरु चेल्या संग किरकिर झालेलं आहे, आपल्याला काय तेवढं कळत नाही. आमचं आहे ते आहे समजा जुन्या पिढीचं, आमच्या वडिलापासून जे आहे नियम ते.
तुम्ही तर तरुण आहे.
तरुण आहेत, पण ते जमाना होता काय आपलं काय सांगतो.
नवघरेंनी विकास केलाय का नाही?
हा, केलाय ना, केलाय ना.
ते जुने आहेत म्हणून त्यांच्यासोबत आहेत.
हा, जुने.
दुसरं काय कारण? मामा, तुमचं गाव कोणतं आहे? बरं. 5 वर्षात आमदारांनी विकास केलाय का?
भरपूर केला, रस्ते केले, सांगी रस्ता पण केला.
तुम्ही कोणासोबत आहे?
महायुती. महायुती.
दांडेगावकर साहेबाच्या काळात झालं नाही?
नाही ना झाला.
हा? तिथे झालंय म्हणतात.
आता ज्याचे ते बोलणारच असतात, ज्याचे त्याचं मत ज्याच्या त्याच्याकडून असते. आमचं महायुतीकडून असणार, राजूभाई वगैरेलाच मतदान.
आपल्यासोबत अनेक काही नागरिक आहेत. मामा, तुम्ही कोणत्या गावचे? कोणाची हवा आहे इकडे? इकडे हवा कोणाची?
ढवळगावमध्ये राजूभाई नवघरे.
कशामुळे?
पूर्ण सगळ्यांचे कामं करतात म्हणून.
दांडेगावकर साहेब करत नाहीत का?
म्हणजे आजपर्यंत काही त्यांचं काही गावामध्ये कामच काही ऐकलंच नाही. म्हणजे राजूभाई नवघरेचं कसं आहे, विद्यार्थी असतील किंवा शेतकरी असतील, शेतमजूर असतील, आपल्या गावातील जे काही वरिष्ठ माणसं असतील, सगळ्यांसाठी त्यांनी म्हणजे राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून वडीलधाऱ्यांचे डोळ्याचे ऑपरेशन असतील, बायकांच्या जे काही लेडीजचे प्रॉब्लेम असतात, खोळचे वगैरे ऑपरेशन.
प्रश्न मार्गी लागलेत का तुमचे?
लागले.
काय लागला मार्गी?
म्हणजे डोळ्याचे ऑपरेशन केले.
दांडेकर साहेबांनी काही केलं नाही का?
रोड केलेला आहे.
दांडेकर साहेबांनी बरं, तुमची कोणाला साथ असणार आहे?
रोड. आता ते पहिले तेनच सांगितलं ना भयाला करा.
भैया, तुमच्याकडे हवा कोणाची? दांडेकर साहेबाची का भैयाची?
दांडेकर साहेब.
दांडेकर साहेबाची. कशामुळे?
मग तितकं काय माहित नाही, म्हणजे आम्ही याच वर्षी आलो, तितकं काय माहित नाही.
माहित नाही. आमदार, आपला आमदार कोण आहे माहिती आहे का वसमत विधानसभेत?
वसमत हे राजूभाई वगैरे.
बरं, त्याने काही विकास केलाय का नाही?
हो, लय केलेला आहे.
बरं. आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत, गाडीवर चाललेले आहेत, पाहू शकता. काय सांगसाल, यावेळेस कोणाला साथ असणार? यावेळेस साथ कोणाला असणार?
तुतारी.
तुतारीला. त्याच्यामुळं?
शेतीमालाला भाव नाही, काय नाही. हा. योजना.
गाव कोणतं आहे तुमचं?
आडगावच.
विकास झालाय का?
आडगावच काही विकास झालेला आहे. मात्र राजू भैया चांगला आहे, मात्र मोदीमुळं यालाच मतदान करायचे, तुतारीलाच.
मोदीमुळं?
हो.
मोदीमुळं म्हणजे कशामुळे?
काय शेतकऱ्याला भाव नाही, काही नाही.
केंद्र सरकारमुळे तुम्ही
सरकारमुळे इकडं. हा, हो.
आमदारांनी विकास केलाय?
आमदारांनी विकास केलाय. आमदार करण्यासारखा आहे, मात्र दुर्योधना संघ आहे.
दुर्योधना संघ आहे. दुर्योधन कोण आहे?
दुर्योधन हे फडणवीस, अमित शहा.
आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत. मामा, 5 वर्षात विकास झालाय का?
विकास हो.
मग यावेळेस तुमची कोणाला साथ असणार?
आमचे सगळं आमच्या हिशोबानुसार.
बर, विकास झालाय का?
हो, विकास झाला. काय हवा इकडे आमच्या आमच्या हिशोबानुसार.
इकडे हवा कोणाची? बर.
तसं नाही.
चार उमेदवार आहेत, चार उमेदवारापैकी कोणाची हवा?
दोन उमेदवार खरे.
बर.
गुरु शिष्य.
गुरु शिष्य. दोघांची हवा इकडे?
हो.
महाराजाची?
नाही, बाकीच नाही.
महाराज नाही?
नाही.
जास्त कोणाची हवा?
ते बाकी तसं बोलत नाही.
नवघरेची का दांडे?
एक दो दो तिथी हे दो दो इतिहास.
दोघांची सारखीच आहे.
विकास हो.
आपल्यासोबत इकडे काही नागरिक आहेत. आडगाव येथील नागरिकांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. वसमत विधानसभेतील आडगावमध्ये कोणाची हवा आहे? काय सांगसाल, इकडे कोणाची हवा आहे?
नहीं, वो अपन परभणी के.
परभणी के? परभणी की किसकी हवा है?
परभणी का नहीं मालूम, हम कारोबार में इधर ही रहता ज्यादा.
परभणी के आमदार ने काम करे क्या परभणी?
काम का वो मालूम ही नहीं अपने को.
काम करे क्या? रस्ते नाले हुए कि नहीं?
रस्ते नाले हुए ना.
हुए क्या? किसकी हवा है उधर परभणी?
अभी हवा का नहीं मालूम अपने.
मालूम नहीं?
नहीं, अभी इधर ही मैं 3 दिन.
कोणतं गाव?
आडगाव.
5 वर्षात आमदार नवघरेने विकास केला का? 5 वर्षात विकास झालाय का?
झालाय ना काही.
काय प्रश्न मार्गी लागला?
का आता रोड झाले, पुन्हा महादेव मंदिरात दिले फंड, पुन्हा हे सावंगी आडगाव रोड झाला आहे.
मग इकडे हवा कोणाची आहे?
इकडे काटे की टक्कर चालणार आहे. वसमत, हो.
तुमची साथ कोणाला?
आमची आता 19 तारखेला ठरू.
तरी बी तुम्हाला काय वाटतं, कोण येईल आमदार, कोण व्हायला पाहिजे?
ठरवू ना आता आपलं दुसऱ्याचं मत काय सांगू आपण?
तुमचं मत काय?
19 तारखेला ठरवू ना आमचं.
नक्कीच आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत तिकडं, त्यांचं काय मत आहे आपण जाणून घेणार आहोत.
तिकडे तिकडे.
काय सांगणार भैया, यावेळेस कोणाची हवा आहे?
बोलत नाही.
बोलत नाही. बरं, आपल्यासोबत इकडे भैया, इथे कोणाची हवा आहे वसमत विधानसभेत, काय वाटतं?
वाटते राजूभाईचे ना.
कशामुळे?
नाही, खूप काम केले राजूभाई.
ते म्हणाले ते कामं केले नाही म्हणाले.
नाही केले, तसे काही नाही केले. आता आमच्यासारख्या विद्यार्थ्याला काय सांगता येईल मोठे हो.
नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केलाय. आपल्यासोबत काही युवक पण आहेत. कोणाला साथ असणार आहे तुमची?
साथ काय आता साहेब.
साहेब त्याच्यामुळं? ते तर भैया म्हणाले.
भैया काय साहेब.
ते भैया म्हणाले.
त्याचं काय?
भैयानं विकास केला म्हणाले.
हो, विकास केला ना खूप. विश्वास जुना साहेब पुन्हा.
विकासाचं काही घेणं नाही.
काही घेणं देणं नाही. काय विकास?
विकास नाही झाला तरी जमते का?
नाही झाला तरी जमते, मला शेतकऱ्याच्या मालाला भाव आलाच पाहिजे.
बर, भैयानं काही केलं नाही?
काम केली ना खूप भैयानं.
मग साहेबांना काय केलं?
साहेबांना काही करू नका, मात्र वरी सरकार बदलाय पाहिजे एवढं म्हणणं आहे आमचं, बाकी काही नाही.
साहेबांना काही काम नाही केलं तरी जमते.
आणि साहेबाचं काय, साहेबाच्या बॅनरवर फडणवीसचा फोटो आहे. फडणवीसचा फोटो दिसला की सुपला साप, विषय संपला.
विकासाचं काही केलं नाही.
काय विकासाचं काही असो.
हो, विकास झाला झाला का नाही 5 वर्षात?
झाला ना.
बरं.
बोला करून बोल.
कोणाला साथ असणार?
आमची काय साहेबांना.
साहेबाला? त्याच्यामुळे?
काय जुना माणूस काम करीन आता वाटायला 5 वर्ष, त्यामुळे.
आमदार नवघरेनं काम केलं नाही?
केले ना. बोल बोल तू बोल.
ते म्हणाले विकासाचं काही घेणं देणं नाही.
नाही, आता विकासाचं काय, आता आम्हाला वरी माणूस बदलायचा म्हणल्यावर आरक्षणासाठी बदलायचा म्हणल्यावर आम्हाला पण हेच करणे ना.
विकास महत्वाचा आहे का? आरक्षणासाठी भैया बी बोलले.
हो.
मग साथ कोणाला असणार?
साथ आमच्या साहेबालाच असणार.
भैया बोलले तरी साहेबाला असणार. साहेब बोलले का मराठा आरक्षण?
नाही बाबा. बोलले.
कुठे बोलले?
<clears throat> आरक्षण बोलणार ना आता.
बोलले नाही बोलणार.
शेतकऱ्यासाठी बोलले म्हणजे काय, ते मराठा आरक्षणासाठी बोलले एकच. हो.
शकतो आपण वसमत विधानसभेतील आडगाव या गावामध्ये होतो. एकंदरीत वसमत विधानसभेमध्ये कोणाला साथ असणार आहे? वसमत विधानसभेमध्ये 4 उमेदवार आहेत आणि 4 उमेदवारापैकी आडगाव या गावातील नागरिकांची जास्त पसंती कोणाला आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे आपण. एकंदरीत तुम्हाला पण काय वाटते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आपण सांगू शकता. Deva Chapte, DC9 Marathi news, Adgaon, Vasmat.
DC9 Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.